स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या पवित्र दिवशी काय करावं आणि काय करू नये याची सविस्तर आणि शास्त्रसंमत माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची. कणभर तीळ, मनभर प्रेम. गुळाचा गोडवा, स्नेह वाढवा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा सण विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक स्त्रीला सणासुदीला छान सजायला, नीटनेटके तयार व्हायला आवडतं आणि म्हणूनच संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी फार खास असतो. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, यंदाची मकर संक्रांती कशावर आली आहे, कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, कोणते रंग शुभ मानले जातात, बांगड्या भरताना कोणत्या बांगड्या टाळाव्यात, बोरनान, किंक्रांत आणि इतर परंपरांची माहिती. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस. यंदाची मकर संक्रांत बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. याच दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, थंडी हळूहळू कमी व्हायला लागते आणि दिवस मोठा होऊ लागतो. या दिवशी स्नान, दान, धर्म आणि देवदर्शनाला विशेष महत्त्व आहे. पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य लाभतं असं शास्त्र सांगतं. यंदाचा संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ आहे. या कालावधीत दानधर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात संक्रांती ही एक देवता मानली जाते. दरवर्षी ती वेगवेगळ्या वाहनावर येते. यंदा संक्रांती देवी वाघावर आरूढ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र, हातात गदा, कपाळावर केशरी टिळा आणि मोत्याचे भूषण धारण केलेले आहे. ती बसलेल्या अवस्थेत असून पय्यस म्हणजे खीर सेवन करत आहे आणि जाईची फुलं तिच्यासोबत आहेत. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू यंदा महाग होतील असं शास्त्र सांगतं. तसेच संक्रांती ज्या दिशेने येते त्या दिशेतील लोकांना सुख समृद्धी लाभते. सूर्याला चंदन मिश्रित जल अर्पण केल्याने मान सन्मान वाढतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये? दात घासणे, तामसिक भोजन, अपशब्द बोलणे, झाडे तोडणे, कोणत्याही प्रकारची नशा, मोठ्यांचा अपमान, घरात मांसाहार शिजवणे.
संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी? प्रत्येक रंगाची स्वतःची ऊर्जा असते. काही रंग शुभ आणि सकारात्मक असतात, तर काही रंग अशुभ मानले जातात. वी. हिरवा रंग सौभाग्याचं प्रतीक, देवीला प्रिय. शक्य असल्यास हिरवी साडी अवश्य नेसा. वी. लाल रंग शक्ती, सौभाग्य आणि मंगलतेचं प्रतीक, देवी पूजेसाठी अत्यंत शुभ. वी. केशरी रंग त्याग, शौर्य आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक. वी. गुलाबी रंग प्रेम, आनंद आणि प्रसन्नतेचा रंग. तसेच पोपटी, क्रीम, राणी कलर, चिंतामणी रंग सुद्धा चालतात. एक्स. पिवळ्या रंगाची साडी यंदा नेसू नये, कारण संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. बांगड्यांबाबत नियम. वी. हिरव्या काचेच्या बांगड्या अनिवार्य. वी. एका हातात सहा, दुसऱ्या हातात सात. वी. लाखेची एक बांगडी घालावी. एक्स. पिवळ्या रंगाच्या बांगड्या टाळाव्यात. एक्स. मेटल किंवा प्लास्टिक बांगड्या घालू नयेत. एक्स. तुटलेल्या बांगड्या हातात ठेवू नयेत. फुले आणि दागिने. वी. सोन्याचे दागिने चालतात. एक्स. मोत्याचे दागिने टाळावेत. एक्स. जाईचा गजरा घालू नये. वी. गुलाब, मोगरा, शेवंती चालतील. खीर यंदा खाऊ नये, कारण संक्रांती देवी पय्येस सेवन करत आहे. दानधर्म. या दिवशी गूळ, तीळ, वस्त्र, धान्य, गाय, भांडे यथाशक्ती दान करावे. पंधरा जानेवारी किंक्रांत किंवा किरीदिन. या दिवशी शुभकार्य करू.
Hi everyone, welcome back to my channel. तो मेरे फिर से एक नए वीडियो पर आप लोग का स्वागत है। तो कैसे हैं आप लोग? मैं हूं प्रियांशु। तो दोस्तों आज का हमारा टॉपिक होने वाला है भक्ति सॉन्ग फुल वीडियो कैसे बनाएं। तो भाई ने एक कमेंट किया था कि।
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या पवित्र दिवशी काय करावं आणि काय करू नये याची सविस्तर आणि शास्त्रसंमत माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची. कणभर तीळ, मनभर प्रेम. गुळाचा गोडवा, स्नेह वाढवा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा सण विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक स्त्रीला सणासुदीला छान सजायला, नीटनेटके तयार व्हायला आवडतं आणि म्हणूनच संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी फार खास असतो. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, यंदाची मकर संक्रांती कशावर आली आहे, कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, कोणते रंग शुभ मानले जातात, बांगड्या भरताना कोणत्या बांगड्या टाळाव्यात, बोरनान, किंक्रांत आणि इतर परंपरांची माहिती. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा.
मकर संक्रांती दोन हजार सव्वीस. यंदाची मकर संक्रांत बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. याच दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, थंडी हळूहळू कमी व्हायला लागते आणि दिवस मोठा होऊ लागतो. या दिवशी स्नान, दान, धर्म आणि देवदर्शनाला विशेष महत्त्व आहे. पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य लाभतं असं शास्त्र सांगतं. यंदाचा संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ आहे. या कालावधीत दानधर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात संक्रांती ही एक देवता मानली जाते. दरवर्षी ती वेगवेगळ्या वाहनावर येते. यंदा संक्रांती देवी वाघावर आरूढ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र, हातात गदा, कपाळावर केशरी टिळा आणि मोत्याचे भूषण धारण केलेले आहे. ती बसलेल्या अवस्थेत असून पय्यस म्हणजे खीर सेवन करत आहे आणि जाईची फुलं तिच्यासोबत आहेत. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू यंदा महाग होतील असं शास्त्र सांगतं. तसेच संक्रांती ज्या दिशेने येते त्या दिशेतील लोकांना सुख समृद्धी लाभते. सूर्याला चंदन मिश्रित जल अर्पण केल्याने मान सन्मान वाढतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये? दात घासणे, तामसिक भोजन, अपशब्द बोलणे, झाडे तोडणे, कोणत्याही प्रकारची नशा, मोठ्यांचा अपमान, घरात मांसाहार शिजवणे. संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी? प्रत्येक रंगाची स्वतःची ऊर्जा असते. काही रंग शुभ आणि सकारात्मक असतात, तर काही रंग अशुभ मानले जातात. वी हिरवा रंग सौभाग्याचं प्रतीक, देवीला प्रिय. शक्य असल्यास हिरवी साडी अवश्य नेसा. वी लाल रंग शक्ती, सौभाग्य आणि मंगलतेचं प्रतीक, देवी पूजेसाठी अत्यंत शुभ. वी केशरी रंग त्याग, शौर्य आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक. वी गुलाबी रंग प्रेम, आनंद आणि प्रसन्नतेचा रंग. तसेच पोपटी, क्रीम, राणी कलर, चिंतामणी रंग सुद्धा चालतात. एक्स पिवळ्या रंगाची साडी यंदा नेसू नये, कारण संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. बांगड्यांबाबत नियम. वी हिरव्या काचेच्या बांगड्या अनिवार्य. वी एका हातात सहा, दुसऱ्या हातात सात. वी लाखेची एक बांगडी घालावी. एक्स पिवळ्या रंगाच्या बांगड्या टाळाव्यात. एक्स मेटल किंवा प्लास्टिक बांगड्या घालू नयेत. एक्स तुटलेल्या बांगड्या हातात ठेवू नयेत. फुले आणि दागिने. वी सोन्याचे दागिने चालतात. एक्स मोत्याचे दागिने टाळावेत. एक्स जाईचा गजरा घालू नये. वी गुलाब, मोगरा, शेवंती चालतील.
खीर यंदा खाऊ नये, कारण संक्रांती देवी पय्यस सेवन करत आहे. दानधर्म. या दिवशी गूळ, तीळ, वस्त्र, धान्य, गाय, भांडे यथाशक्ती दान करावे. पंधरा जानेवारी किंक्रांत किंवा किरीदिन. या दिवशी शुभकार्य करू नये, मात्र देवपूजा, नामस्मरण, शांतचित्त ठेवणं आवश्यक आहे. वी बोरनान, बाळाची पहिली संक्रांत. बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी बोरनान घालण्याची परंपरा आहे. यामध्ये तिळगुळ, फळे, मुरमुरे वापरले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या पवित्र दिवशी काय करावं आणि काय करू नये याची सविस्तर आणि शास्त्रसंमत माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची. कणभर तीळ, मनभर प्रेम. गुळाचा गोडवा, स्नेह वाढवा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा सण विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक स्त्रीला सणासुदीला छान सजायला, नीटनेटके तयार व्हायला आवडतं आणि म्हणूनच संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी फार खास असतो. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, यंदाची मकर संक्रांती कशावर आली आहे, कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, कोणते रंग शुभ मानले जातात, बांगड्या भरताना कोणत्या बांगड्या टाळाव्यात, बोरनान, किंक्रांत आणि इतर परंपरांची माहिती. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस. यंदाची मकर संक्रांत बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. याच दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, थंडी हळूहळू कमी व्हायला लागते आणि दिवस मोठा होऊ लागतो. या दिवशी स्नान, दान, धर्म आणि देवदर्शनाला विशेष महत्त्व आहे. पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य लाभतं असं शास्त्र सांगतं. यंदाचा संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ आहे. या कालावधीत दानधर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात संक्रांती ही एक देवता मानली जाते. दरवर्षी ती वेगवेगळ्या वाहनावर येते. यंदा संक्रांती देवी वाघावर आरूढ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र, हातात गदा, कपाळावर केशरी टिळा आणि मोत्याचे भूषण धारण केलेले आहे. ती बसलेल्या अवस्थेत असून पय्यस म्हणजे खीर सेवन करत आहे आणि जाईची फुलं तिच्यासोबत आहेत.
संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू यंदा महाग होतील असं शास्त्र सांगतं. तसेच संक्रांती ज्या दिशेने येते त्या दिशेतील लोकांना सुख समृद्धी लाभते. सूर्याला चंदन मिश्रित जल अर्पण केल्याने मान सन्मान वाढतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये? दात घासणे, तामसिक भोजन, अपशब्द बोलणे, झाडे तोडणे, कोणत्याही प्रकारची नशा, मोठ्यांचा अपमान, घरात मांसाहार शिजवणे. संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी? प्रत्येक रंगाची स्वतःची ऊर्जा असते. काही रंग शुभ आणि सकारात्मक असतात, तर काही रंग अशुभ मानले जातात. वी हिरवा रंग सौभाग्याचं प्रतीक, देवीला प्रिय. शक्य असल्यास हिरवी साडी अवश्य नेसा. वी लाल रंग शक्ती, सौभाग्य आणि मंगलतेचं प्रतीक, देवी पूजेसाठी अत्यंत शुभ. वी केशरी रंग त्याग, शौर्य आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक. वी गुलाबी रंग प्रेम, आनंद आणि प्रसन्नतेचा रंग. तसेच पोपटी, क्रीम, राणी कलर, चिंतामणी रंग सुद्धा चालतात. एक्स पिवळ्या रंगाची साडी यंदा नेसू नये, कारण संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. बांगड्यांबाबत नियम. वी हिरव्या काचेच्या बांगड्या अनिवार्य. वी एका हातात सहा, दुसऱ्या हातात सात. वी लाखेची एक बांगडी घालावी. एक्स पिवळ्या रंगाच्या बांगड्या टाळाव्यात. एक्स मेटल किंवा प्लास्टिक बांगड्या घालू नयेत. एक्स तुटलेल्या बांगड्या हातात ठेवू नयेत. फुले आणि दागिने. वी सोन्याचे दागिने चालतात. एक्स मोत्याचे दागिने टाळावेत. एक्स जाईचा गजरा घालू नये. वी वंती चालतील. खीर यंदा खाऊ नये, कारण संक्रांती देवी पय्येस सेवन करत आहे. दानधर्म. या दिवशी गूळ, तीळ, वस्त्र, धान्य, गाय, भांडे यथाशक्ती दान करावे. पंधरा जानेवारी किंक्रांत किंवा किरीदिन. या दिवशी शुभकार्य करू नये, मात्र देवपूजा, नामस्मरण, शांतचित्त ठेवणं आवश्यक आहे. वी बोरनान, बाळाची पहिली संक्रांत. बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी बोरनान घालण्याची परंपरा आहे. यामध्ये तिळगुळ, फळे, मुरमुरे वापरले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.
ट्रू बैलेंस पर पाएं पांच लाख तक का लोन।
और दोस्तों है ढेर सारे पहनने, लेकिन इस छोटे से पुराने।
नमस्कार मित्रांनो, अकरा वर्षांनंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ असा दुहेरी योग निर्माण होत आहे. कारण यावर्षी मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हे दोन्ही पर्व एकाच दिवशी आले आहेत.
हा योग नेमका काय आहे, या योगाचा लाभ आपण कसा घ्यावा, मकर संक्रांतीच्या पूजेत काही वेगळं करावं लागेल का, तसेच एकाच दिवशी एकादशी आल्यामुळे उपवासात काही बदल करायचा आहे का? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर आणि स्पष्ट उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यंदाची मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असून संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. याच दिवशी षट्तिला एकादशी सुद्धा असल्यामुळे हा दिवस विशेष फलदायी मानला जात आहे. या दिवशी काय करायचं आणि काय नाही हे नीट समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिलांनी जी सुबड पूजा केली जाते ती नेहमीप्रमाणेच करायची आहे. त्यामध्ये कोणताही बदल करण्याची आवश्यकता नाही. तसेच जे लोक नियमितपणे एकादशीचा उपवास करतात त्यांनी एकादशीचा उपवास सुद्धा नेहमीप्रमाणेच करायचा आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी तिळगुळ चालतो. म्हणजेच देवाला दाखवलेला तिळगुळाचा नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता, यामध्ये कोणताही दोष मानला जात नाही. हा जो पुण्ययोग जुळून आला आहे त्याबद्दल ज्योतिषी डॉक्टर योगेश शर्मा यांच्या मते जर या दिवशी काही विशेष उपाय, साधना किंवा दान केलं तर रखडलेली कामं पूर्ण होतात आणि पिढ्यानपिढ्यांचे दोष दूर होण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा एकत्र प्राप्त होते. षट्तिला एकादशी म्हणजेच तिळाचा सहा प्रकारे उपयोग करायचा दिवस. संक्रांतीला सुद्धा तिळाला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी तिळाचा योग्य वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्यही प्राप्त होतं. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून स्नान करायला विसरू नका. यानंतर श्रीहरी विष्णूंची पूजा करा आणि विष्णू स्तोत्रांचं श्रवण करा. शक्य असल्यास सकाळी लवकर उठून विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा वड्या अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान विष्णूंचंच रूप असल्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य अर्पण केल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी वाढते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दानधर्म. संक्रांतीच्या दिवशी दानाला अतिशय मोठं महत्त्व आहे. या दिवशी गरजू लोकांना दान केल्यास आयुष्यातील अडथळे दूर होतात. दानामध्ये तीळ, गूळ, मिठाई, अन्न, वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान अक्षय पुण्य देणारं मानलं जातं. षट्तिला एकादशी असल्यामुळे तिळाचा सहा प्रकारे उपयोग करायचा आहे. एक तिळाने स्नान, दोन तिळाचं उटणं, तीन तिळाचा होम शक्य असल्यास, चार तीळ तर्पण पितरांसाठी, पाच तिळाचं दान, सहा तिळगुळाचं भक्षण. या सहा प्रकारे तिळाचा वापर केल्यास विशेष पुण्यप्राप्ती होते. थोडक्यात सांगायचं तर चौदा जानेवारीला मकर संक्रांतीची पूजा नेहमीप्रमाणेच करा. एकादशीचा उपवास करणाऱ्यांनी उपवास ठेवा आणि उपवासात तिळगुळ चालेल. यंदाच्या संक्रांतीचं वाहन वाघ, उपवाहन घोडा, पिवळं वस्त्र, हातात गदा, केशरी टिळा, कुमारिका अवस्था, बसलेली मुद्रा असे अनेक शुभ संकेत पंचांगात सांगितले आहेत.
संक्रांतीच्या पुण्यकाळात दात घासणं, कठोर बोलणं, झाडं किंवा गवत तोडणं, मशीनची धार काढणं आणि कामविषयक भोग टाळावेत, असं पंचांगात स्पष्ट सांगितलं आहे. मंडळी, मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकत्र आल्यामुळे मिळालेल्या या सुंदर योगाचा नक्की लाभ घ्या. भगवान श्रीहरी विष्णूंची भक्ती करा, विष्णू सहस्त्रनाम ऐका किंवा म्हणा, तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा आणि आपल्या क्षमतेनुसार दानधर्म जरूर करा. येणाऱ्या मकर संक्रांत.